नमस्कार, मी विजय घागरे, क्राईम न्यूज एक्सप्रेसमध्ये आपलं स्वागत आहे. सोलापुरातील नु म वी शाळा येथे विद्यार्थिनीला प्रवेश देण्याकरिता सतत हेलपाटी मारायला लावून शाळा प्रशासनाने नकार दिला होता. या संदर्भात पालकांनी विद्यार्थी नेतृत्व चैतन्य घोडके यांना ही माहिती दिली. यानंतर चैतन्य घोडके यांनी शालेय प्रशासनास याबाबत शासन निर्णय दाखवून जाब विचारला असता कोणत्याही प्रकारचे उत्तर शालेय प्रशासनाला देता आले नाही. चैतन्य घोडके यांच्या आक्रमकपणामुळे शालेय प्रशासनाने शाळेत सुट्टी असल्याने शाळा चालू झाल्यावर तेरा तारखेला विद्यार्थिनीस प्रवेश देण्याचे आश्वासन दिले. पालकांनी चैतन्य घोडके यांचे आभार मानले.
नाही मॅडम, तुम्ही उत्तर द्या मला. आरटीआय मध्ये तुम्ही विद्यार्थ्यांना ऍडमिशन होता ना, यांनी आरटीआय मध्ये फॉर्म भरायला माहित होतं, याचं एक लाख असेल, बरं तुमच्या लिस्टमध्ये पहिल्यांदा नाव तुम्ही काय घेतलं नाही, त्याचं उत्तर द्या तुम्ही मला, काय घेतलं नाही? आणि आरटीआय मध्ये फॉर्म भरल्यावर तिथे घेऊन असं कुठं नियम आहे? आणि तुम्ही मागासवर्गीय पहिल्या लिस्टमध्ये एकाही मागासवर्गीय विद्यार्थी घेतला नाही, त्याचं उत्तर काय झालं? तुम्ही ज्यावेळेस आता परत दाखवतो म्हणजे तास झाला परत दाखवतोय, काय संबंध आहे? शिक्षणाधिकाऱ्यांचं तुम्ही सांगताय, त्याचं उत्तर तुम्ही दिलं पाहिजे. आणि पहिल्या लिस्टमध्ये तुम्ही एकही मागासवर्गीय विद्यार्थी तुम्ही घेतला नाही असं तुमच्या मॅडमच सांगता, आम्ही आरटीआय मध्ये मागासवर्गीय घेऊ. अरे आरटीआय मध्ये मागासवर्गीय काय घेणार? आरटीआय दुसरी बी घ्या, ओपन बी घ्या आरटीआय मधनं.
ओपन बी आहे.
मागासवर्गीय फक्त आरटीआय घेऊ असं काय नियम आहे? मग तुमच्या तुम्ही मनमानी करून तुमच्या मर्जीप्रमाणे ज्याला पाहिजे त्याला घेणार. शासन निर्णयावर चालतो ना आपलं सगळं. तुम्ही शासनाचा निर्णय मानता, शासन निर्णय तत्व सांगत नाही. शासन निर्णयाला आधार धरून मला उत्तर द्या. आरटीआय दाखवा माझ्या आता आरटीआयचं माझ्याकडे पीडीएफ आहे, तुम्हाला दाखवले मी, तुम्ही कोणी उत्तर देत नाही, त्याचं काय झालं सांगा तुम्ही असं. आणि आम्हाला महिला म्हणून मागाशी आल्यानंतर बसून बघतोय मी महिला आहे, तुम्ही असं बोलताय का, तुम्ही दुडून सांगताय, हे चुकीचं आहे. महिला आहे म्हणून काही करायला परवानगी दिली आपल्याला. माझा आवाज मोठा आहे, मी मान्य करतो तुम्हाला, मागास मला माझा आवाज मोठा आहे, पण मी जे पोटतिडकीने मांडतोय ना हे महत्वाचं आहे. हा विद्यार्थ्याचा प्रश्न आहे, ह्या विद्यार्थ्यांवर अन्याय व्हायला लागला. तुमच्या अडीचशे लोकांची लिस्ट आहे, त्या लिस्टमध्ये किती किती विद्यार्थी कुठले कुठले बघा बरं मला जरा कुठल्या कुठले. मग तुम्ही असं काय अन्याय करताय? म्हणजे विद्यार्थ्यांवर काय अन्याय करताय? शिक्षणात पण अन्याय म्हणजे कसं होणार? त्याचं उत्तर द्या तुम्ही. कळू दे ना सोलापूरकरांना कळेल, सगळ्या सगळ्या पालक.
अहो, ते मागासवर्गीयमध्ये मागा.
शी डिगोळे या विद्यार्थिनीला ॲडमिशनपासनं देण्यापासून नकार देत होते. आज मी एन एस आयचे जिल्हाध्यक्ष आपले चैतन्य घोडके मामा यांच्यासोबत आम्ही दोघं आलो इथं, बोलणे केले. मामांनी सविस्तर जी आर वगैरे दाखवून कायद्यावर बोट ठेवून ज्यावेळेस सगळ्यांना प्रश्न विचारले त्यावेळेस सगळ्यांना पळताभुई थोडी झाली. सगळ्याजणांनी आश्वासन नंतर वरिष्ठांसोबत आश् बै सगळ्याजण बसून आश्वासन दिलं आहे की बारा तारीख तेरा तारखेला शाळा चालू झाल्यानंतर त्या मुलीला प्रवेश दिला जाईल. त्यामुळं मी मामाचे घोडके मामाचे आभार मानतो. धन्यवाद.
ओके.
नमोवी शाळा सोलापूर येथे एका विद्यार्थिनीला आर टी I अंतर्गत तुम्ही फॉर्म भरला आहे, तुम्हाला आता ॲडमिशन असं देता येणार नाही असं म्हणून शासन निर्णयाचं शासन निर्णयाची कोणतीही दखल या नमोवी शाळेने न घेता विद्यार्थ्याला ॲडमिशन देताना अडचण केली होती. आज त्या विद्यार्थ्याच्या ॲडमिशनसाठी आम्ही इथं आलो होतो. मॅडमने यावर जा विचारला असता मॅडम कोणत्याही प्रकारे बोलायला तयार नव्हते, पण आमच्या प्रयत्नानंतर मॅडमने येथील कॉलेजमधील जे काही सिनियर सर स्टाफ होता ह्यांना बोलवून घेतलं, चर्चा चर्चा केली व त्यांनी आम्हाला आता असं आश्वासन दिलं आहे की आमच्या ॲडमिशन आज आजपासून शाळेला सुट्टी आहेत, तुम्ही तेरा तारखेला या, तुमच्या विद्यार्थ्यांना आम्ही ॲडमिशन शंभर टक्के देऊ असं म्हणून आम्ही आज इथून आज मॅडमकडून शब्द घेतला आहे. आज मॅडमने ॲडमिशन द्यायला तयार झालेत व असा शब्द आम्हाला दिला आहे, त्यामुळे आम्ही इथून इथून आज आम्ही जातो आहे आणि ह्या विद्यार्थ्याला न्याय मिळाला याचा आनंद आहे. आम्ही शाळेचेही आभार मानतो.